नको, हाताना हाताना नको. शिवा.
आता हे कपडे ना लगेच काढून टाक.
तुम्ही दिसवाले.
मी नको दिसू का मग?
नाही.
काऊन?
बस झाला आता, एवढा नाही खात.
थांब ना शिव, इकडे पाय.
पाल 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 काय?
काय खायचं?
हं, दे कापून त्याला.
कुठं काढा ना दहा.
असं.
हम्म, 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 हम्म.
तुम्ही आमचं ते मा माझ्या न्यायला पाहिजे ना काय?
नाही, तो बड्डे, तो बड्डे, तो बड्डे वाईट नको.
काय आला आला काय दोनों खाओ.
हे इकडेच घे.
बेटा बेटा और मुझको थोड़ा सा केक.
तिकडे बैस ना वर.
मी का?
इकडं. त्याला मांडीवर घ्या.
इकडे.
तुम्ही ना.
ते करा.
नाही आवडत त्याला.
हम्म, हम्म.
आवडत.
इकडे पाय तू, इकडे पाय. आज करेल नाही तर तिनं लय.
घे खाऊन.
शिवा, हा.
इकडे बाय शिवा.
इकडे इकडे ये तू, इकडे पाय ना.
शिवा.
बस झालं म्हणता.
हा हा.
यमी यमी.
ये. बाय, तो बस झालं.
घ्या तुम्ही. तुम्ही घ्या शिल्पी फिल्पी काय घ्या.
तुला लय खायचं का?
ये दी काढीन तुमचा काढ ये.
ये तुझं बड्डे ना.
तिचा बर्थडे तीच कसं काय काढी?
कोण काढी भेटला?
पापा एकटे खाली.
ते घ्या शिल्पी काय म्हणते दादा देतो ना.
तुम्ही अं, तुमचं काढते मी, तुमचं काढते मी, मी काढते.
मम्मी, तुला नाही नाही चाय ना.
जाऊ दे, ते कुठं दिवस राहिले आता, दे, घालून दे तिला.
ते कुठे?
तुमचं काढते मी, थांब.
ए, पडशील ना.
दम झाला जराशी काय भेटली लगी.
इकडे पाय तुला. नाही, इकडे पाय, इकडे पाय. ए, पाय पाय.
हा ए
दुसरं बी मिळा मला. चालतं मला यायना नाही का हातात?
हे इड उभं राह.
बस.
हं.
काय ते इड उभं राह इकडं.
टेस्ट
इकडं इकडं इकडं.
वर पाय ना.
हा कर रोज वर काय ना तोंड इतकं तोंड बसली का?
हा, इड धरून उभं राह. इड ठेव.
तोंड हे दूध
इकडे पाय.
हेच तर तो पाहायचं समोर. तोंड बंद कर.
दिसत पाय ना, तोंड बंद कर ना ते.
तैट वय अशी वाकली काय लगी एवढी.
हम्म. खाऊन घे.
ओय, खाण्याचं द्या ना.
हे बी खाऊन घे.
ते आता.
बस.
इकडं पाय, इकडं पाय.
तिकडे पाय.
ए पाय.
शिवाय शिवाय ए
तिकडे तिकडे.
या बाय, पाय ना.
पान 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 पान.
इकडं बोल.
गोड आहे का?
यम यम चॉकलेट.
गोड आहे.
या.
पडशील खाली. नाही नाही काय पडशील म्हणलं नाही नाही.
बैस खाली.
कोणी नाही.
ऐ बट्टे खाऊन घे.
जावा.
ते नको.
मला आवडतात.
मग इतकं नाही बघा बघा.